गेले 2 वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून 2024 या पहिल्या तिमाहीत एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महायुतीचे आभार मानत या ठिकाणी महाराष्ट्राचं देखील अभिनंदन करतो. महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी अशी की देशातील एकूण परकीय गुंतवणुकीच्या 52.46% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आहे.
दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक 19,059 कोटी रुपये आले आहेत. तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली 10,778 कोटी रुपये, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा 9,023 कोटी रुपये, पाचव्या क्रमांकावरील गुजरात 8,508 कोटी रुपये, सहाव्या क्रमांकावरील तमिळनाडू 8,325 कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा 5,818 कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश 370 कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान 311 कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एवढ्या महाराष्ट्रात आली आहे.
सन 2024-25च्या एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीतच 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक या ठिकाणी महाराष्ट्रात आलेली आहे. 2014 ते 19 या काळात सुद्धा भारतीय जनता पक्ष सत्तेवर असताना परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात 3,62,161 कोटी रुपये एवढी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आणण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी केलं.
थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात एकूण गुंतवलेली गुंतवणूक ही 1,34,959 कोटी रुपये इतकी असून त्यापैकी 70,795 कोटी अर्थात 52.46% एवढ्या महाराष्ट्रात आली आहे. राज्यात 2014 ते 2019 या काळात भाजप सत्तेत असताना एकूण 3,62,161 कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. 2.5 वर्षात पुन्हा 5 वर्षाचे काम करून दाखवून हे पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. आता 2.25 वर्षात 3,14,318 कोटी रुपयांची गुंतवणूक आणून दाखवली आहे, असं भाजपचे युवा राज्य पदाधिकारी कुणाल सूर्यवंशी यांनी सांगितले आहे.
PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
2.5 वर्षात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्ण 5 वर्षाचे काम करून दाखवले या ठिकाणी राज्यात. आणि हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस महायुतीचं सरकार बनलं त्याच वेळेस ठणकावून सांगितलेलं होतं की 5 वर्षाचं काम आम्ही 2.5 वर्षात करून दाखवू आणि त्याची प्रचिती आज महाराष्ट्राला येते आहे. तसेच 3,14,318 कोटी रुपये हे गेल्या 2.25 वर्षात या ठिकाणी भाजपाने राज्यात आणून दाखवले आहे. आणि या आजच्या आनंदाच्या क्षणी मी आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे तसेच महायुती सरकारचे या ठिकाणी धन्यवाद देतो. जय श्रीराम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.